अखिल भारतीय महानुभाव संमेलन व श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव गुजरातमधील वाळविहीर येथे आयोजित करण्यात आले आहे. या तीन दिवसीय महानुभाव संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. या धर्मसभेचे प्रास्ताविक करताना आयोजक व अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर अण्णा पाटील म्हणाले की,
धर्म म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ज्या परमेश्वराची आपण भक्ती करतो ते ताब्यात घेण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. दोन वेळा पत्र पाठवली आम्ही दीडशे साधूंना की सगळ्यांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना पत्र पाठवा का आमचं स्थान आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे. सगळ्या साधूंना विनंती केली की आपल्या सदभक्तांना, आपल्या बरोबर काम करणाऱ्या साधू संतांना निरोप द्या आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहा. हे लेखी पत्र दिले आम्ही आपल्याकडे मिळण्यासाठी. तो लढा मी थांबवणार नाही. मला जर एवढी साथ असेल, माझ्याबरोबर माझे दत्ता नाना आहेत, राजेंद्र जायभाव आहेत, प्रकाश नन्नावरे आहेत, हे बसलेले सर्व टीम माझ्याबरोबर आहे. अरुण मानभाव आहे, भास्करराव गावित आहे. भास्करराव गावित रात्री साडेचार पर्यंत जागला डॉक्टर गायकवाड आणि ते, आणि पुन्हा आमच्याबरोबर तयार झाले. या ठिकाणी या मंडळीचं खूप योगदान आहे आणि ज्या मंडळीने इथं आम्हाला कार्यक्रम घ्यायला लावला उद्या त्यांचा आम्ही सत्कार करणार आहे. त्यांचे नावं मी उद्याच सांगेल सगळे. त्यांनी खूप काही असो पण एक ज्योत पेटवली आहे, एक कार्यक्रम चांगला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांचा उद्या आपल्याला आपल्या मन त्यांच्या हस्ते सत्कार करायचा आहे. सूचना एवढ्याच आहे. काय काय सूचना आहे? आता महाप्रसाद घ्यायचा, कोणाला काय अडचण आली आम्हाला भेटा आणि दुकानं चालू करून द्या, भोजन चालू करून द्या समित्यांनी, आणि पूजाही चालू करून द्या. ती नऊ वाजेपर्यंत सकाळी आहे. सकाळी पुन्हा या ठिकाणी या आपल्या सभा मंडपात यायचंय. आलं लक्षात आता? हा, सगळ्यांना दंडोत प्रणाम.
कार्यक्रमस्थळी उपस्थित साधू महंत तसेच भाविकांच्या भव्य अशी पायी मिरवणूक काढण्यात आली होती. श्रीमद भगवद्गीतेचा खरा अर्थ गतिहीन झालेल्या समाजाला गतिशील करण्याचे कार्य होय. आजच्या काळात भडोच येथील श्री चक्रधर स्वामींचे जन्मस्थान महानुभाव पंथाच्या ताब्यात मिळवण्यासाठी संपूर्ण धर्मपंथाला गतिशील व्हावे लागेल. इतकेच नव्हे तर सध्या महानुभाव पंथाचा सर्व इतिहास मराठी व तत्कालीन प्राकृत भाषेत आहे. हा इतिहास पुराव्यांसह गुजराती व अन्य सर्व भारतीय भाषांमध्ये नोंद करावा लागेल.
तसेच यासाठी पुरातत्व खाते, राज्य शासन आणि केंद्र सरकार यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन महंत साळबाबा यांनी केले.
हिरा नेऊन ठेवला, ते सांगतात हे अमोलिक रत्न आहे, याची किंमत काय आहे हे नुसतं डोळ्यांनी बघितल्यानंतर सांगतात. आपलेही डोळे आहेत पण राजाला रत्न पारखी बोलवा लागतो, त्यावेळेला त्या रत्नाची किंमत केल्या जाते. तसं परमेश्वराच्या ठिकाणी सुद्धा एक ईश्वरीचा जो धर्म आहे आणि परमेश्वराचा जो विचार आहे तो रत्नाप्रमाणे आहे आणि तो रत्नपारखीचा विचार ज्याच्या ठिकाणी असेल त्याला निश्चितच या सृष्टीमध्ये परमेश्वर आहे, या सृष्टीमध्ये त्या परमेश्वराचा विचार आहे, तो निश्चितच त्या रत्नपारखी असलेल्या व्यक्तीला तो दिसत असतो. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधरांचा जो विचार आहे तो रत्नपारखी होण्यासाठी आपल्याला शिकवतो की त्या रत्नपारखीच्या माध्यमातून आज एवढं मोठं संमेलन, आज एवढी मोठी विशाल धर्मसभा या ठिकाणी अण्णांनी आयोजन करून अनेक त्यांचे सहकारी त्यांना आयोजक मंडळामध्ये आहेत, अनेकांचं सहकार्य आहे. या ठिकाणी एक असलेला निष्काम भाव आहे की त्या निष्काम भावनेतून स्वामी श्री चक्रधरांचा विचार जनसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे. स्वामी श्री चक्रधरांनी दिलेली ज्योत धरणाची शिकवण ही अनेकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या रूपानं त्या माध्यमातून आज भडोच नगरीमध्ये ज्या परमेश्वराचा अवतार धारण झालेला आहे की ज्या परमेश्वराने ते भडोच नगरी त्या ठिकाणी अवतार धारण करण्यासाठी त्या ठिकाणी त्या नगरीचा शोध घेत बरोबर त्याच ठिकाणी ते मायापुराचा स्वीकार परमेश्वराने केलेला आहे आणि ती भडोच नगरी आज आपल्याला नमस्कार करण्यासाठी उपलब्ध नाही. आणि म्हणून जो या ठिकाणी केलेला विचार त्या नगराला हस्तांतरित नव्हे तर त्या वास्तूच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी तो नमस्कार करण्यासाठी तो उपयोग झाला पाहिजे, हा उदात्त हेतू या आजच्या या नियोजनातून त्यांनी मांडलेला आहे. आणि तो उदात्त हेतू समोर नेण्यासाठी गुरुजनांचं, साधू संतांचं आणि वासनिक सद्भक्तांचं सहकार्य त्यामध्ये असणं अपेक्षित आहे आणि मोठ्या निष्काम भावनेतून त्या ठिकाणी यांनी आयोजन केलेलं आहे. परंतु आयोजन करत असताना आयोजकांना या ठिकाणी उपस्थितीविषयी थोडासा दुःख आणि मनामध्ये संवेदना झाल्यात का या ठिकाणी मंडळी उपस्थित राहायला पाहिजे होती, तोही त्यांचा निश्चितच भाव आहे. आणि म्हणून संमेलनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मंडळीचं राहणंही उपस्थित होतं. परंतु या ठिकाणी आज आपल्याला ही जी मंडळी आहे तर ही भरपूर आहे आणि केलेला जो काही हा अट्टास आहे हा व्यर्थ जाण्यासारखा नसतो. आमचं धर्मशास्त्र असं सांगते की श्री गोविंद प्रभू बाबा रुद्धपूरला होते आणि रुद्धपूरला असताना त्यांच्या सानिध्यामध्ये महादाईसांना आमच्या स्वामी श्री चक्रधरांनी सेवा करायला पाठवलं. आणि महादाईसा ज्या वेळेला सेवा करायला गेल्या त्या ठिकाणी नाली होती, नालीमध्ये अनेक प्रकारची घाण पडलेली आहे, कचरा पडलेला आहे आणि गोविंद प्रभू बाबा त्या रस्त्याने जात आहेत. आणि म्हणून त्यांनी विचार केला की श्री गोविंद प्रभू बाबा या रस्त्याने जातात हे आपण साफ केलं पाहिजे. महादाईसांनी दोन तीन दिवसापासून तयारी करून अगदी तो रस्ता स्वच्छ केला, तिथली घाण बाजूला केली, त्या ठिकाणी रांगोळ्या घातल्या आणि मग असं वाटलं की आता श्री गोविंद प्रभू या रस्त्याने जातील आणि माझी ही सेवा उपयोगाला जाईल. परंतु गोविंद प्रभू बाबा दुसऱ्या रस्त्याने गेले, पण त्या रस्त्याने गेलेच नाहीत आणि त्यामुळं तिला मानसिक दुःख वाटलं. परंतु जरी दुःख वाटलं असेल पण हेतू आहे ईश्वर सेवेचा आणि म्हणून ईश्वराच्या निमित्तानं जी कोणी क्रिया केल्या जाते, जे कोणतं कार्य हाती घेतल्या जाते, त्यामागे ईश्वराचं जर अधिष्ठान असेल तर ती क्रिया ईश्वर स्वीकारात घेतात. ईश्वर मार्गीची केली क्रिया वाया न वचे अशा प्रकारे सांगितलेलं ईश्वराचं तत्वज्ञान आहे आणि म्हणून महादायसाची क्रिया ती स्वीकारात पडली. तशी आज या ठिकाणी आयोजन मंडळानं केलेला हा जो एक अट्टाहास आहे किंवा केलेला जो हा प्रयत्न आहे तो महाराज श्री चक्रधर प्रभू निश्चितच स्वीकारात घेणार आहेत.
या प्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा, महंत जामोदेकर बाबा, अतुलमुनी काकाजी, महंत तेल्हारकर बाबा परभणी, महंत येळमळकर बाबा, महंत कापूस तळणीकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत सुकेनकर बाबा सुकेने, तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर पाटील, गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी, धरमपूरचे आमदार अरविंदभाई पटेल, Nashik चे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी दादा गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव गावित, अरुण महानुभाव, छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीण दादा शेवलीकर, तसेच भागवताचार्य चिरडे बाबा, Nashik जिल्हा मराठा परिषदेचे अध्यक्ष कृष्णराजा बाबा मराठे, कार्याध्यक्ष वालेराज बाबा पोतुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी मानेकर, दत्तराज बाबा चिरडे, सायराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस, अचलपूरकर बाबा, गोपीराज शास्त्री सुकेनेकर, दामोदर अण्णा पाथारे, महेंद्रमुनी कपाटे, बाळकृष्ण दादा लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महत्व तपस्विनी उपस्थित होते.